सगळ्यांना नमस्कार. आज आपण बनवणार आहोत बाजारात मिळणाऱ्या बेकरी स्टाईलमध्ये व्हेज सँडविचची रेसिपी. अगदी झटपट आणि एकदम चविष्ट, घरच्या घरी, तेही काही मिनिटात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल हे गरम झाल्यावरती यामध्ये अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मचपर्यंत मोहरी घालायचं आहे. हे थोडंसं परतून घेणार आहोत. यानंतर यामध्ये अर्धी वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला इथं खूप जास्त असं परतून घ्यायची गरज नाही, फक्त लाईट असं थोडंसं परतून घेणार आहोत. एका मिनिटापर्यंत कांदा परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 चम्मच अद्रक आणि लसणाचा पेस्ट घालायचा आहे. अद्रक लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेणार आहोत. आता यामध्ये 2 ते 3 हिरवी मिरची बारीक असं चिरून यामध्ये घालायचं आहे. हे सुद्धा थोडंसं परतून घेणार आहोत. हे सगळं परतून घेताना गॅसचा फ्लेम हे लो टू मीडियम ठेवायचा आहे. यानंतर यामध्ये पाव वाटी गाजर आणि पाव वाटीपर्यंत शिमला मिरची घालायचं आहे. हे भाज्या तुम्हाला जितकं होईल तेवढं तुम्ही बारीक असं कट करून घ्या. इथे या भाज्यांना खूप जास्त शिजवण्याची गरज नाही, फक्त एका मिनिटापर्यंत चमचेनं एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. भाज्या हे छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा टमाटर अशा पद्धतीने कट करून यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून हे लवकर शिजणार. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मचपर्यंत जिरे पावडर घालायचा आहे. आता हे सगळं चमचेने एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टमाटर थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता टमाटर हे एकदम सॉफ्ट आणि छान असं शिजले गेले आहेत. आता यामध्ये 2 वाटीपर्यंत बारीक असं चिरलेली कोबी घालायचं आहे आणि सोबतच यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे. इथे आपल्याला कोबीला खूप जास्त शिजवून घ्यायची गरज नाही, फक्त आणि फक्त 2 मिनिटापर्यंत त्याचा कच्चा वास जाईपर्यंत एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम हे मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती कोबीला इथे 2 मिनिटापर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कोबीला छान असं परतवून घेतल्यानंतर यामध्ये पाव चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मचपर्यंत यामध्ये टोमॅटो केचप घालायचा आहे. आता हे सगळं चमचेनं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे एकदम स्पायसी स्टफिंग हे बनून तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे आणि हे स्टफिंग पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. स्टफिंग हे पूर्णपणे थंड झाल्यावरती इथे आपण काही ब्रेडची स्लाइस घेणार आहोत. आता या ब्रेड स्लाइसला एका बाजूने आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे ब्रेड स्लाइसला बटर लावून घेतल्यानंतर आता यावरती आपल्याला स्टफिंग ठेवायचं आहे. थंड झालेला स्टफिंग यावरती छान असं पसरवून घ्यायचा आहे आणि दुसरा ब्रेड त्यावरती ठेवायचा आहे आणि त्या ब्रेडच्या वरच्या भागाला सुद्धा बटर हे अप्लाय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर आता या ब्रेडला आपण तव्यावरती छान असं कुरकुरीत होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. बटर अप्लाय केलेल्या बाजूला आपण तव्यावरती ठेवणार आहोत आणि याच्या दुसऱ्या बाजूला परत आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. इथे आपण गॅसचा फ्लेम हे लो टू मीडियम ठेवणार आहोत. यामुळे ब्रेडला ब्राऊन कलर येणार आणि सँडविच देखील कुरकुरीत असं तयार होणार. एका बाजूला छान असं शिजवून घेतल्यानंतर त्याची दुसरी बाजू देखील आपण पलटवून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान असं गोल्डन कलर आल्यावरती एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहोत. तयार झालेला गरमागरम veg sandwich तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपण तयार केलं bakery style veg sandwich, झटपट, healthy आणि सर्वांना आवडणार. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने veg sandwich नक्की ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि Honeypriya's Khazana या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.